Welcome back to Siddhi studio. आज मी तुम्हाला झटपटीत पास्ता कसा करायचा हे दाखवणार आहे. तर पास्ता लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच खातात, ब्रेकफास्टला होतो आणि कधी कधी जर का रात्री घरात काही नसेल तर पास्ता आपल्याला जेवतानाही खायला होतो. तर आता आपण त्याला लागणारे साहित्य पाहूया. पास्ता घेतलाय, 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेत, सिमला मिरची 2 कलरची घेतली, एक ग्रीन आणि एक red, green chilli sauce, red chilli sauce, tomato sauce, pasta sauce घेतलाय, आलं लसूण पेस्ट, मॅगी मसाला आणि शेजवान चटणी. तर आता आपण पास्ता बॉईल करून घेऊयात. बॉईल करण्यासाठी इथे मी गरम पाणी करून घेते. पास्ता बॉईल करताना त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं, म्हणजे त्यातनी पास्ता असा मोकळा होतो. आपण जेव्हा नूडल्स करतो तेव्हा नूडल्स बॉईल करताना आपण तेल टाकतोच, म्हणून पास्ता सुद्धा बॉईल करताना आपण तेल टाकूयात. गरम झालेला आहे, आता आपण त्याच्यात पास्ता टाकूयात. मीडियम गॅसवरती हे 2 मिनिटं शिजवून घ्यायचंय. आता पास्ता शिजवून झालेला आहे. अशा प्रकारे पास्ता शिजल्यानंतर हा आपण गाळून घेऊयात, म्हणजे ह्यातलं सगळं पाणी आपण काढून टाकूयात. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे, त्या चाळणीत हा पास्ता मी चाळून घेते. पास्ता निथळून घेतलेला आहे. हा चिकट होतो हा गार हुस्तर ठेवल्यावर, तर त्यासाठी आपण ही गार पाण्याने धुवून घेऊयात स्वच्छ. आता मी कढईत एक पळी तेल टाकते. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल आहे, आता आपण त्याच्यात कांदा टाकूयात. कांदा बारीक गॅसवरती परतून घ्यायचा आहे. त्याच्यात सिमला मिरची टाकते. सिमला मिरची आणि आलं लसूण पेस्ट हे दोन्ही सोबतच टाकायचं. आलं लसूण पेस्ट जर का आधी टाकली असती तर ती जळू शकली असती, त्याच्यामुळे मी आधी नाही टाकली. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. बारीक गॅसवरती हे सगळं परतून घ्यायचं. हे सर्व परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात सॉस टाकूया. इथे पास्ता सॉस आधी मी टाकते, टोमॅटो सॉस, टेस्टनुसार आपण सगळे सॉस टाकूयात, आपल्याला जसं पाहिजे तसं. शेजवान चटणी, 1 चमचा शेजवान चटणी टाकली आहे मी, रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस आणि मॅगी मसाला. वास सुद्धा खूप भारी सुटलेला आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण पास्ता टाकूयात आणि हे आता आपण मिक्स करून घेऊयात. ते झाकण. इथे पास्ता आता शिजवून झालेला आहे. आता हा आपण सर्व करूयात. तर इथे अशा प्रकारे आपला पास्ता रेडी झालेला आहे. आणि तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.